दहा दिवसाच्या बाळाला गरम विळ्याचे एकोणचाळीस चटके देण्यात आले आहेत. अमरावतीच्या मेळघाटातल्या दहेंद्री इथली ही घटना आहे. नवजात बालकावर वृद्ध महिलेकडून अघोरी उपचार करण्यात आले. अंधश्रद्धेमुळे बालकाच्या जीवाशी खेळ झालाय. बाळाच्या आईकडून पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. अमरावतीच्या मेळघाटातील दहेंद्री गावातली ही धक्कादायक घटना आहे.
मेळघाटातील दहिंद्री गावामध्ये बावीस दिवसाच्या बाळाच्या पोटाला चटके देण्याचा प्रकार पुन्हा समोर आलेला आहे. असे प्रकार तेथे सातत्याने घडताना दिसत आहे, कारण तेथील अनिष्ट रूढी, प्रथा, परंपरा ह्याकरिता शिक्षणाच्या माध्यमातून, आरोग्य प्रशासनाच्या माध्यमातून प्रबोधनाची अत्यंत गरज आहे. तसे पत्र अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीने प्रशासनाला वेळोवेळी दिलेले आहे.
त्या महिलेची काकी एका कार्यक्रमानिमित्त घरी आली आणि त्या काकीने लहान बाळाला जेव्हा पाहिले तेव्हा बाळाला पाहून सांगितले की या बाळाचं पोट फुगलेलं आहे आणि नाक वाहत आहे, त्यामुळं या ही हे जे बाळ आहे आजारी पडलं आहे आणि या बाळाला डम्मा देण्याची गरज आहे. डम्मा हा मेळघाटात एक प्रचलित शब्द आहे, ज्यात लहान बाळ आजारी जर पडलं तर त्या बाळाच्या पोटाला चटके देऊन त्याचा इलाज केला जातो. ही एक अघोरी प्रथा पूर्वी तिथे मेळघाटात पाळली जात आहे. जेव्हा पोलिसांना याची माहिती कळाली त्या त्या माहितीवरून जी काकी जिने चटके दिले त्या काकीविरुद्ध पोलीस स्टेशन चिखलदरा येथे भारतीय न्याय संहिता तसेच जादूटोणा विरोधी कायदा अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.